नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्यासाठी तिळतेल, खोबरेल तेल, मोहरीचं तेल आणि erandtel यापैकी सर्वात जास्त फायदेशीर काय आहे. जसं की स्वयंपाक करण्यासाठी, केसांना लावण्यासाठी, कर्णपूरण म्हणजे कानामध्ये सोडण्यासाठी, नाभीमध्ये सोडण्यासाठी किंवा संपूर्ण शरीराला मसाज करण्यासाठी योग्य तेल कोणतं. त्याचप्रमाणे तुमच्या प्रकृतीनुसार, ऋतूनुसार आणि तुम्हाला झालेल्या व्याधीनुसार कोणतं तेल तुमच्यासाठी फायदेशीर आहे. चला तर आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ सुरू करूया. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी छोटीशी बेल आयकन आहे तर ती प्रेस करा. याने काय होईल, जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्या त्यावेळी तुम्हाला त्याचं पर्सनल नोटिफिकेशन मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिला आहे तिळतेल. तिळतेल अतिशय गुणकारी आहे आणि सगळ्यात प्रमुख आहे. मुळात तेल या शब्दाची निष्पत्तीच तिळतेलापासून झालेली आहे. आयुर्वेदातल्या बऱ्याच ग्रंथांमध्ये, संहितांमध्ये जिथे जिथे तेल असा उल्लेख आलेला आहे तिथे तिथे नेहमी तिळतेल असा असणंच अपेक्षित आहे. आयुर्वेदामध्ये जे काही तेल आहेत की केसांना लावण्यासाठी असेल, वेदनाशामक म्हणून असतील, तिथे नेहमी तिळतेलाचाच प्रयोग केला जातो. चला बघूया की तिळतेलाचे गुणधर्म काय आहेत. तिळतेल अतिशय स्निग्ध आहे, याचा प्रभाव गरम आहे, शरीरामध्ये वात कमी करतं. आता आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की जेव्हा शरीरात वात वाढतो त्यावेळी ज्या व्याधी होतात त्यांची संख्या खूप आहे. जिथे जिथे वात वाढतो तिथे तिथे वेदना असतात. तिळतेल काय करतं तर शरीरामध्ये वात कमी करतं आणि त्यामुळेच तुमच्या काही वेदना असतील, काही दुखणं असेल तर ते कमी करण्यासाठी तिळतेल मदत करतं. त्याचप्रमाणे कंबरदुखी, सायाटिका, स्पॉन्डिलायटिस यांसारख्या व्याधींवर देखील तिळतेल अतिशय गुणकारी आहे. वात दोष शरीरात वाढल्यामुळे जे बेल्स पाल्सी असेल, पॅरालिसिस सारखी जी लक्षणं आहेत त्यावर देखील तिळतेल गुणकारी आहे. तिळतेलाबाबत आयुर्वेदात काय सांगितलेलं आहे तर तिळतेल हे तीक्ष्ण आहे, म्हणजे याच्यात तीक्ष्णता भरपूर आहे. हे व्यवायी आहे. व्यवायी म्हणजे काय तर शरीरात सर्वत्र लवकर पसरते. त्वकदोषहर आहे म्हणजे काय की त्वचा विकारांवर अतिशय गुणकारी आहे. केसांसाठी देखील तिळतेल अतिशय गुणकारी आहे. त्वचेच्या ठिकाणी असणारी स्निग्धता वाढवण्याचं काम तिळतेल करतं.
आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की आयुर्वेदामध्ये जी दिनचर्या सांगितली आहे, म्हणजे जे डेली रुटीन सांगितलंय, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की तिळतेलाने संपूर्ण शरीराला दररोज मालिश करावी. यानं काय होणार आहे की जी एजिंग प्रोसेस आहे तर ती स्लो डाऊन होणार आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो म्हातारपण, तर ते उशिरा येण्यासाठी मदत होणार आहे, थकवा कमी होणार आहे आणि वातदोष कमी होणार आहे. चला बघूया की केसांसाठी तिळतेल कसं काय गुणकारी आहे. ज्या व्यक्तींचे केस निर्जीव आहेत, निस्तेज आहेत, केस खूप रुक्ष आहेत, कोरडे आहेत किंवा हेअरफॉल खूप असेल तर अशा व्यक्तींनी तिळतेलाने अभ्यंग करावं, म्हणजे शिरोअभ्यंग करावं, केसांना तिळतेल लावावं. तिळतेल अतिशय स्निग्ध आहे, त्याच्यात चिकटपणा भरपूर आहे, त्यामुळे रोज तिळतेल लावणं शक्य नाही. कमीत कमी केस धुण्याच्या आदल्या रात्री तुम्ही हे लावू शकता. याने काय होईल की केसांच्या ठिकाणी असणारी रुक्षता कमी होईल, केस गळतीचं प्रमाण कमी होणार आहे. ओरल हेल्थसाठी देखील तिळतेल अतिशय गुणकारी आहे. त्याच्यासाठी तुम्ही oilpulling करू शकता की ज्याला आपण गंडूश किंवा कवल धारण म्हणतो. यासाठी काय करायचं आहे तर 10 ते 15 मिली तिळतेल थोडंसं कोमट करायचं आहे आणि ते तोंडात धरून ठेवायचं आहे. कुठपर्यंत की जोपर्यंत तुम्ही सहज ते तोंडात धरू शकता तोपर्यंत ठेवायचं आणि नंतर ते थुंकून द्यायचंय. तिळतेलाची चव जर आवडत नसेल तर थोड्याशा कोमट पाण्याने तुम्ही गार्गल करू शकता, म्हणजे चूळ भरू शकता. यानं काय होणार आहे की हिरड्या मजबूत होणार आहेत आणि दातांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. तिळतेल डायजेशनसाठी सुद्धा अतिशय चांगलं आहे. तिळतेल सेवन केल्याने जाठराग्नी प्रदीप्त होतो, चांगली भूक लागते. आता आतड्यांमध्ये जी रुक्षता असते तर ती कमी करण्यासाठी देखील तिळतेल अतिशय गुणकारी आहे. काही व्यक्तींमध्ये काय होतं की मल तयार होतो, परंतु आतड्यांमध्ये रुक्षता असल्यामुळे तो पुढे सरकला जात नाही. त्या व्यक्तींमध्ये तिळतेल काय करतं तर आतड्यांमध्ये स्निग्धता निर्माण करून मल पुढे सरकण्यासाठी मदत करतं. महिलांमध्ये देखील तिळतेल अतिशय गुणकारी आहे, कारण तिळ तेलाला आर्तव जनन करणारं म्हटलेलं आहे. ज्या महिलांमध्ये पिरियडमध्ये खूप पोटदुखी आहे, पिरियड फ्लो खूप कमी आहे किंवा पिरियड अतिशय उशिरा येतात, तर अशा महिला तिळतेलाचं सेवन करू शकतात. आता सेवन कसं करायचं तर 1 ग्लास कोमट पाण्यात 1 ते 2 चमचा तिळतेल एकत्र करून तुम्ही सकाळी उपाशी पोटी याचं सेवन करू शकता. ज्या दिवशी पिरियड आहेत किंवा तुमची जी पिरियडची डेट आहे तर त्याच्या आधी 2-3 आठवडे तुम्ही याचं सेवन करा की यामुळे काय होईल की पिरियडमध्ये जी पोटदुखी आहे किंवा फ्लो कमी होतो यांसारखी लक्षणं कमी होतील. डिलिव्हरी नंतर सुद्धा येणारा जो थकवा आहे तर तो कमी करण्यासाठी देखील तिळतेल अतिशय फायदेशीर आहे. किंवा आतड्यांची स्वच्छता असेल, गर्भाशयाची स्वच्छता असेल तर यासाठी तुम्ही ओरली सुद्धा तिळतेल घेऊ शकता किंवा तिळतेलाने अभ्यंग करू शकता.
नाभी पुरण, कर्णपुरण, नस्य या प्रयोगांमध्ये देखील तिळतेल तुम्ही वापरू शकता. आता नस्यासाठी तिळतेल कसं वापरायचं, तर तिळतेल थोडंसं कोमट करून त्याचे काही थेंब तुम्ही नाकात सोडू शकता. यानं काय होणार आहे की चांगली झोप लागणार आहे, डोकेदुखी कमी होणार आहे, केस गळतीचं प्रमाण कमी होणार आहे. पादाभ्यंग कसं करायचंय, तर तिळतेल कोमट करून पायाच्या तळव्यांना मसाज करा की याने झोप चांगली लागेल, मानसिक ताणतणाव कमी होतील, स्ट्रेस कमी होईल. नाभीपुरण करण्यासाठी तिळतेल थोडंसं कोमट करून त्याचे काही थेंब तुम्ही नाभीमध्ये सोडू शकता की यानं पचनक्रिया सुधारते. तिळतेलाचा प्रयोग तुम्ही आहारामध्ये देखील करू शकता. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांना तिळतेलाची फोडणी देऊ शकता. खास करून असे लोक की ज्यांच्या शरीरात वात दोष वाढलेला आहे किंवा वात वाढलेला ऋतू असेल, म्हणजे हिवाळा असेल, पावसाळा असेल, तर अशा दिवसांमध्ये तुम्ही तिळतेलाचा प्रयोग आहारामध्ये करू शकता. ज्या व्यक्तींना वजन वाढवायचं आहे आणि ज्या व्यक्तींना वजन कमी करायचं आहे अशा दोन्हीही व्यक्ती तिळतेलाचं सेवन करू शकतात. आतापर्यंत आपण तिळतेलाचे फायदे पाहिले. आता तिळतेल सेवन करण्याबाबत काय काळजी घ्यायची आहे, तर तिळतेल हे अतिशय गरम आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींच्या शरीरात पित्तदोष वाढलेला आहे, ॲसिडिटी वाढली आहे, जळजळणे, मळमळणे, उष्णता वाढली आहे अशी लक्षणं असतील तर अशा व्यक्तींनी तिळतेल सेवन करू नये. ज्या महिलांमध्ये पिरियड फ्लो खूप होतो अशा महिलांनी देखील तिळतेलाचं सेवन करू नये. आता बघूया की खोबरेल तेलाचे फायदे काय. खोबरेल तेल शरीरामध्ये स्निग्धता निर्माण करतं, हे पचण्यास जड आहे, याचा प्रभाव थंड आहे, शरीरामध्ये वात आणि पित्त कमी करणार आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींच्या शरीरात पित्त वाढलंय, उष्णता वाढली आहे, ॲसिडिटी वाढतीये, जळजळणे, मळमळणे यांसारखी लक्षणं असतील तर अशा व्यक्ती खोबरेल तेलाचं सेवन करू शकतात. खोबरेल तेल बृहण करणार आहे, म्हणजेच शरीरामध्ये सप्तधातूंची निर्मिती करण्यासाठी मदत करणार आहे. हे केश आहे, म्हणजे केसांसाठी अतिशय गुणकारी आहे. त्याचप्रमाणे दाह शमन करणार आहे, म्हणजे ज्या व्यक्तींच्या स्काल्पमध्ये जळजळ होत असेल अशा व्यक्ती खोबरेल तेल थोडंसं कोमट करून ते केसांना लावू शकतात. त्याचप्रमाणे पादाभ्यंग करण्यासाठी आपण खोबरेल तेल कसं वापरू शकतो, तर ज्या व्यक्तींच्या पायाच्या तळव्यांना जळजळ होते, खास करून उन्हाळ्याच्या दिवसात जळजळ झाल्यामुळे झोप चांगली लागत नसेल तर अशा व्यक्ती खोबरेल तेल थोडंसं कोमट करून त्याने पायाला मसाज करू शकतात, म्हणजे तळपायांना मसाज करू शकतात. ज्या व्यक्तींना तोंड सतत येतो अशा व्यक्ती oilpulling करण्यासाठी खोबरेल तेल वापरू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही नस्यासाठी देखील खोबरेल तेल वापरू शकता की ज्या व्यक्तींच्या शरीरात पित्तदोष वाढलेला आहे किंवा पित्त प्रकोपक काळ आहे, म्हणजे शरद ऋतू असेल, ग्रीष्म ऋतू असेल, तर अशा ऋतूमध्ये तुम्ही नस्यासाठी खोबरेल तेल वापरू शकता. ज्या व्यक्तींना शुद्ध स्वरूपात गाईचं तूप मिळत नसेल अशा व्यक्ती खोबरेल तेलाचं सेवन करू शकतात.
कारण तूप सुद्धा शरीरात वात आणि पित्त कमी करतं आणि खोबरेल तेल सुद्धा शरीरामध्ये वात आणि पित्त कमी करणार आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी तुम्ही सेफली हे देऊ शकता. वृद्ध व्यक्तींमध्ये सुद्धा पोट साफ होत नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये किंवा गरम दुधामध्ये 1 ते 2 चमचा खोबरेल तेल एकत्र करून ते रात्री झोपण्यापूर्वी देऊ शकता. मोहरीचं तेल शरीरामध्ये स्निग्धता देणार आहे, याचा प्रभाव गरम आहे, हे उष्ण तीक्ष्ण आहे, शरीरामध्ये वात आणि कफ कमी करतं, मात्र पित्त खूप वाढवणार आहे. हे तेल वेदनास्थापक आहे, म्हणजे शरीरामध्ये जिथे जिथे वेदना आहेत, सांधेदुखी आहे, अशा ठिकाणी तुम्ही हे या तेलाने मसाज करू शकता. जेव्हा जेव्हा या तेलाचा प्रयोग तुम्ही आहारात कराल ते त्या त्यावेळी हे दीपन पाचन करणार आहे, म्हणजे जाठराग्नी वाढवणार आहे, कृमींवर अतिशय गुणकारी आहे. हे तेल विदाही आहे, म्हणजे या तेलाच्या सेवनाने शरीरामध्ये जळजळ निर्माण होते, म्हणून हे तेल सेवन करताना काळजी घेणं गरजेचं आहे. महिलांमध्ये पण ज्या महिलांमध्ये पिरियड फ्लो कमी आहे किंवा पिरियड खूप उशिरा येतात अशा महिला याचं सेवन करू शकतात. मात्र मोहरीचं तेल हे गर्भाशयाला उत्तेजन देणार आहे, म्हणून गर्भावस्थेमध्ये तिळतेल मोहरीचं तेल सेवन करू नये. ज्या महिलांमध्ये गर्भपात किंवा गर्भस्रावाची हिस्ट्री आहे अशा महिलांनी हे तेल सेवन करू नये. ज्या व्यक्तींच्या शरीरात पित्तदोष वाढलेला आहे, उष्णता वाढलेली आहे, जळजळ, मळमळणे, ॲसिडिटी वाढलेली आहे, अशा व्यक्तींनी देखील मोहरीच्या तेलाचं सेवन करू नये. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींना पायोरिया आहे, म्हणजेच हिरड्यांमध्ये पस फॉर्मेशन होतं, तर अशा व्यक्ती oilpulling करण्यासाठी हे तेल वापरू शकतात आणि या तेलामध्ये तुम्ही थोडंसं सैंधव मीठ टाकून oilpulling करू शकता. केसांमध्ये कोंडा असेल, हेअरफॉल खूप होत असेल तर या तेलाने तुम्ही मसाज करू शकता, त्यामुळे हेअरफॉल कमी होईल, कोंडा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता बघूया एरंड तेलाचे फायदे काय आहेत. हे तेल शरीरामध्ये स्निग्धता निर्माण करतं, याचा स्वभाव गरम आहे, शरीरामध्ये वात आणि कफ कमी करणार आहे, सूक्ष्म आहे म्हणजेच छोट्या छोट्या चॅनल्समध्ये, स्त्रोतसांमध्ये जाऊन काम करणार आहे. शोथहर वेदनास्थापक आहे, म्हणजेच स्वेलिंग, सूज असेल तर ती कमी करतं, वेदना असतील, दुखणं असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. एरंड तेल हे फक्त पोट साफ करणारी वनस्पती किंवा औषध नसून हे आयुर्वेदातील अतिशय गुणकारी औषध आहे. आमवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये देखील याचा तुम्ही प्रयोग करू शकता. गुळवेलीचा आणि सुंठीचा काढा अर्धा कप घेऊन त्यामध्ये 1 ते 2 चमचे एरंड तेल एकत्र करून तुम्ही सकाळी उपाशी पोटी 5 ते 7 दिवस जर हे सेवन करत असाल तर याने स्वेलिंग म्हणजे सूज कमी येणार आहे, वेदना कमी होणार आहे, सांध्यांमध्ये जे जखडलेलापणा आहे म्हणजे स्टिफनेस आहे तर तो कमी होणार आहे.
कंबरदुखी, वातरक्त म्हणजे गाऊट किंवा अर्थरायटिस, सायाटिका यांसारख्या व्याधींवरती देखील हे अतिशय गुणकारी आहे. त्यासाठी तुम्ही ते ओरली सुद्धा घेऊ शकता किंवा एक्सटर्नली अप्लाय करू शकता. आता एरंड तेलाचे तुम्ही वेगळे वेगळे प्रयोग करू शकता. पहिला प्रयोग काय, तर एरंडाची पाने घ्यायची आहेत, त्याच्यावरती तेल लावून ते तव्यावर शेकायचं आहे आणि जिथे जिथे वेदना आहे, स्वेलिंग आहे तिथे तुम्ही ते पानं बांधायची आहेत. दुसरा प्रयोग काय, तर एरंडाची पाने मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहेत आणि हे एरंड तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. जिथे जिथे वेदना आहे, स्वेलिंग आहे, दुखणं आहे अशा ठिकाणी त्याचा तुम्ही लेप लावू शकता. पॅरालिसिस, बेल्स पाल्सी किंवा ट्रेमर्स की ज्याला कंपवात म्हणतो, तर अशामध्ये देखील एरंड तेल अतिशय गुणकारी आहे, कारण एरंड तेलामध्ये स्निग्धपणा आहे आणि हे तेल वात कमी करतं. पोट साफ होत नसेल किंवा हार्ड स्टूल बनत असेल तर अशा व्यक्तींमध्ये देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, तर एक ग्लास गरम पाण्यामध्ये 1 ते 2 चमचे एरंड तेल एकत्र करून तुम्ही ते रात्री झोपण्यापूर्वी घेऊ शकता किंवा भाकरीमध्ये, चपातीमध्ये एकत्र करून याचं सेवन करू शकता. लहान मुलांमध्ये देखील कॉन्स्टिपेशन जर होत असेल तर एरंड तेल अतिशय गुणकारी आहे. त्याचे वेगवेगळे प्रयोग देखील तुम्ही करू शकता. यासाठी काय करू शकता, तर एरंड तेलाचे काही थेंब तुम्ही लहान मुलांच्या नाभीमध्ये सोडू शकता की याने पोट साफ होण्यासाठी मदत होणार आहे. एरंडाच्या पानांवर एरंड तेल लावून तुम्ही ते तव्यावर शेकू शकता आणि त्यानंतर पोटावर ते लहान मुलांच्या बांधायचं आहे, यानं देखील मल साफ होणार आहे. त्यानंतर काय करू शकता, तर ते खाऊचं जे पान असतं तर त्याची देठ घेऊन ते एरंड तेलात भिजवून ठेवायचं आणि त्याच्यानंतर लहान मुलांच्या गुदमार्गामध्ये ते ठेवल्यास मल साफ होण्यासाठी मदत होणार आहे. कोष्ठशुद्धी म्हणजे आतड्यांच्या स्वच्छतेसाठी देखील तुम्ही एरंडाचा प्रयोग करू शकता. वर्षातून कमीत कमी 2 वेळा तुम्ही असा प्रयोग करू शकता. यासाठी काय करायचंय, तर 20 ते 30 ml एरंड तेल कोमट पाण्यातून सकाळी लवकर म्हणजे 4-4:30 वाजता हे सेवन करायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 ते 3 तासानंतर तुम्हाला मलवेग येतील, 3 ते 4 मलवेग येतील आणि या दरम्यान तुम्ही हलका आहार घ्यायचा आहे, विश्रांती घ्यायची आहे. मात्र कोष्ठशुद्धीसाठी हा प्रयोग वारंवार करू नका, लॉंग टर्मसाठी करू नका. एरंड तेल दीपन पाचन करणार आहे, जाठराग्नी वाढवणार आहे, कृमींवर म्हणजे जंतांवर अतिशय गुणकारी आहे, लिव्हर आणि स्प्लीन स्टिम्युलंट आहे, त्वकदोष म्हणजे त्वचेचे विकार असतील तर त्यावर फायदेशीर आहे, स्किन ड्रायनेस असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळ तेल, खोबरेल तेल, मोहरीचं तेल आणि एरंड तेल कशा प्रकारे फायदेशीर आहे, तुम्ही कशा प्रकारे ते वेगवेगळ्या व्याधींवर सेवन करू शकता, त्याचा एक्सटर्नल ॲप्लिकेशन कसं करू शकता हे बघितलं. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.